हाय फ्रेंड्स, नमस्कार. SAMARTH ACADEMY BHANDARA या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहूयात वर्गमूळ काढण्याची अतिशय सोपी पद्धत. पोलीस भरती असेल किंवा इतर सरळ सेवा भरती असेल तर या भरतीमध्ये या घटकावर असणारा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. तो वेगवेगळ्या प्रकारे विचारला जाऊ शकतो, नुसतं वर्गमूळ काढण्यावर असत नाही तर वेगवेगळ्या पद्धतीमध्ये असतो. तर त्याच्यासाठी ही बेसिक गोष्ट, काही गोष्टी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे आणि तोच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जर आपण या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या बॅचबद्दल या व्हिडिओमध्ये आपण त्या ठिकाणी तुम्हाला विशेष माहिती देणार आहे. तर पाहूयात, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर वर्गमूळ काढण्याची सोपी पद्धत शिकण्याच्या अगोदर हे जो बेसिक चार्ट आहे हा चार्ट तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर काय आहे याच्यामध्ये, तर संख्येच्या एकक स्थानी असणारे अंक आणि त्याच्यानंतर वर्ग संख्येच्या एकक स्थानी येणारे अंक. जसं समजा 1 किंवा 9 जर संख्येच्या एकक स्थानी असेल तर वर्ग संख्येच्या एकक स्थानी एकच असेल. 2 किंवा 8 जर संख्येच्या एकक स्थानी असेल तर फक्त 4 हा त्या वर्ग संख्येच्या एकक स्थानी येईल. 3 किंवा 7 जर संख्येच्या एकक स्थानी असेल तर 9 हा त्या ठिकाणी वर्ग संख्येच्या एकक स्थानी येईल. 4 किंवा 6 जर एक संख्येच्या एकक स्थानी असेल तर 6 हा वर्ग संख्येच्या एकक स्थानी असेल. 5च्या 5च असेल, 0चा 0. हे 5 आणि 0 हे लक्षात ठेवायची गरज नाही, ते सहज राहतंय. हे वरचे जे 4 गोष्टी आहेत, 1 9चा 1, 2 किंवा 8चा 4, 3 किंवा 7चा 9 आणि 4 किंवा 6चा 6. तर हा जर चार्ट तुम्हाला लक्षात राहिला तर एक गोष्ट याच्यावरून तुम्हाला एक निष्कर्ष काढता येतो. काय निष्कर्ष काढता येतो तो दाखवतो तुम्हाला. कोणत्याही वर्ग संख्येच्या एकक स्थानी 2, 3, 7, 8 हे अंक कधीच येत नाहीत. म्हणून पोलीस भरतीमध्ये किंवा सरळ सेवा भरतीमध्ये एक प्रश्न विचारला जातो. बऱ्याचशा गेल्या वर्षीच्या पेपरमध्ये पहा, वाटलं तो पेपर उचकून बघा तुम्ही, की त्या ठिकाणी प्रश्न विचारले की खालीलपैकी कोणती वर्गसंख्या होऊ शकते किंवा होऊ शकत नाही, अशा पद्धतीचे प्रश्न विचारतात. त्यावेळेस ऑप्शन पूर्ण तिथं पूर्ण संख्येचे वर्ग काढत बसायची गरज नाही, कारण जर समजा कोणती होऊ शकते असं विचारलं असेल तर 3 ऑप्शन मध्ये त्या ठिकाणी होऊ न शकणारी असणार आहे आणि मग त्या ठिकाणी त्यांच्या शेवटी तुम्हाला हे अंक दिसतील, कोणते, 2, 3, 7, 8. कारण 2, 3, 7, 8 हे अंक कधीच कोणत्याच वर्ग संख्येच्या एकक स्थानी येत नाहीत. म्हणून हा एक मुद्दा लक्षात असू द्या की 2, 3, 7, 8 हे अंक कधीच वर्ग संख्येच्या एकक स्थानी येत नाहीत. तर बेसिक माहिती समजली असेल तुम्हाला. तर आज आपण पहिला प्रश्न पाहूयात. बेसिक पासून सुरुवात आहे. याच्या अगोदर आपण एक वेळ पाहिलं होतं, तरी पण सुरुवातीपासून त्या ठिकाणी आता पाहणार आहोत. तर बघा काय आहे इथं, वर्गमुळात 841, तर 841चं वर्गमूळ काढायचंय. तर जेव्हा पहिल्यांदा तुम्हाला मी 3 अंकी सांगेल, त्याच्यानंतर 4, त्याच्यानंतर 5 अंकी, त्याच्यानंतर 6 अंकी, इथपर्यंत आपण पाहूयात. तर पहिले 841चं वर्गमूळ 3 अंकी संख्या आहे. तर 3 अंकी संख्या जर असेल तर तिचे 2 गट करायचे. कसं करायचे ऑलरेडी मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय. त्या ठिकाणी 41चा एक गट आणि 8चा एक गट, म्हणजे उजव्या बाजूच्या 2 अंकाचा एक गट आणि डाव्या बाजूच्या एका अंकाचा एक गट. 4 अंक असतील तर कसे गट करायचे, किती करायचे, 5 अंक असतील तर किती गट करायचे, कसे करायचे, सर्व माहिती पुढे येणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता तुम्ही इथं 8चा एक गट, 41चा एक गट. मग सुरुवातीला जो उजवीकडचा आहे 41 गट, याच्या शेवटी काय आहे, 1 आहे. आणि आपण या वरच्या चार्टमध्ये ऑलरेडी पाहिलेलं होतं की 1 किंवा 9 जर संख्येच्या एकक स्थानी असेल तर वर्ग संख्येच्या एकक स्थानी किती येतो, 1 येतो. म्हणून तुम्हाला या खालच्या 2 रकान्यामध्ये इथं 1 आणि इथं काय लिहायचंय, 9 लिहायचंय. आलं लक्षात? येतंय लक्षात काय म्हणायचंय मला? वर्ग संख्येच्या एकक स्थानी म्हणजे इथं पाहू शकता तुम्ही, याला राऊंड करतो मी, इथं 1 आहे म्हणून येणारं जे वर्गमूळ असेल त्या वर्गमूळाच्या एकक स्थानी एकतर 1 असेल किंवा 9 असेल. इथपर्यंत क्लिअर झालं. त्याच्यानंतर हा जो 8 आहे, हा 8, या 8च्या अगोदरची वर्गसंख्या किती आहे, तर किती आहे, 4. मग या 4चं वर्गमूळ किती आहे, तर या 4चं वर्गमूळ आहे 2. मग हे 2 दोन्ही ठिकाणी लिहायचे. आता तुमच्याकडे 2 ऑप्शन आहेत, एक 21 आणि दुसरा 29. पण आपल्याला उत्तर तर काय पाहिजे, एकच पाहिजे, एक तर 21 पाहिजे किंवा एक तर 29 पाहिजे. मग या दोन्हीपैकी ठरवायचं कसं, त्यासाठी एक सोपी साधी गोष्ट लक्षात ठेवायची. हा जो 8 आहे कुठला, पहिले हा एक सेकंद, हा जो 8 आहे हा 8 तुम्ही इथं पाहू शकता. या 8ला त्या ठिकाणी आपण काय करणार, मध्यभागी ठेवणार 8. आणि 8च्या अगोदरची वर्गसंख्या जे ऑलरेडी इथं लिहिले तरी पण इथं लिहितो किती आहे, 4. आणि 8च्या नंतरची वर्गसंख्या किती आहे, 9. आता बघा या 4 आणि 8 मध्ये कितीचा फरक आहे, 4चा. आणि 8 आणि 9 मध्ये कितीचा फरक आहे, 1चा. जिथला फरक कमी, समजा आता इथं मोठी संख्या 8 पेक्षा 9 मोठी आहे म्हणून आपलं उत्तर किती होईल, 29 होईल. 8 पेक्षा 9 मोठी आहे आणि फरक किती आहे, 1चा आहे. 8 पेक्षा 9 मोठीच असणार आहे कधी पण, ह्याच्यात काही शंका नाही. पण 8 आणि 9 मध्ये फरक कितीचा आला, 1चा, म्हणून मोठी संख्या उत्तर. जर समजा उदाहरणादाखल म्हणतोय मी, इथं जर समजा या 8च्या जागी 5 असतं, किती असतं, 5, तर 4 आणि 5 मधला फरक किती असता, 1 असता. आणि 5 आणि 9 मधला फरक किती असता, 4. तेव्हा आपलं उत्तर किती आलं असतं, 21. परत एक वेळ रिपीट करतो वाटलं तर व्यवस्थित पहा. पहिले आपण या ठिकाणी हे इरेज करून टाकूया थोडस.
ठीक आहे, तर बघा आपण या ठिकाणी परत एक वेळा हा प्रश्न सोडूया. तर 841 चे दोन गट केले, 8 आणि 41, याच्यामध्ये 41च्या शेवटी 1 आहे. वर्गसंख्येच्या एकक स्थानी जर 1 असेल तर त्याच्या वर्गमुळाच्या एकक स्थानी एक तर 1 असेल किंवा दुसरं काय असेल, 9 असेल. इथपर्यंत क्लिअर आहे. त्याच्यानंतर या 8च्या अगोदरची वर्गसंख्या किती आहे, 4. या 4चं वर्गमूळ किती येईल, 2. हे दोन्ही ठिकाणी लिहिले. मग आपल्याला उत्तर 21 किंवा 29 दोन्हीपैकी एक द्यायचं. तर मग काय करायचं, हे जे 8 आहेत या 8च्या अगोदरची वर्गसंख्या 4 आणि 8च्या नंतरची वर्गसंख्या 9, या दोन्हीमध्ये 8 आणि 4 याच्यात फरक कितीचा आहे, 4चा आहे. आणि या 8 आणि 9 मध्ये कितीचा फरक आहे, 1चा फरक आहे. तर जिकडचा फरक कमी, जसं 8 आणि 9 मध्ये 1चा फरक आहे म्हणून आपलं उत्तर इथं किती, 29, मोठी संख्या आपलं उत्तर असेल. जर समजा 8 आणि 4 मधला फरक कमी आला असता तर आपलं उत्तर किती झालं असतं, 21. क्लिअर झाला पहिला प्रश्न, समजला? ठीक आहे, जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. आता आपण बघा आपला पुढचा प्रश्न या ठिकाणी आहे, वर्गमुळात 2209 बरोबर किती. तर या वर्गमुळात 2209 जो आहे त्याचं उत्तर आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. मग पहिले ऑलरेडी त्या ठिकाणी 4 संख्या असतील तर सरळ काय करायचं, 2 2 चे 2 गट करायचे, डावीकडील अंकाचे 2 गट, उजवीकडील अंकाचे 2 गट. मग शेवटी इथं किती आहे, 9 आहे. तर 9 जर असेल तर मग त्या ठिकाणी जर समजा वर्गसंख्येच्या एकक स्थानी 9 असेल तर त्या ठिकाणी संख्येच्या एकक स्थानी कोणकोणते अंक असू शकतात ते लिहायचे. तर किती असू शकतं, एक तर 3 असू शकतंय, नसेल तर 7 असू शकते. किती असू शकते, 3 किंवा 7. हा मुद्दा क्लिअर झाला म्हणजे याचं काम आपलं इथे याचं संपलेलं आहे. आलं लक्षात? या 9चं काम आपलं संपलेलं आहे. मग दुसरा मुद्दा, या ठिकाणी इकडे किती आहेत, 22 आहे. इथे किती आहे पाहू शकता तुम्ही, 22 आहे. मग या 22च्या अगोदरची वर्गसंख्या किती आहे, 16. मग या 16चं वर्गमूळ किती, तर या 16चं वर्गमूळ आहे 4. तर या दोन्ही ठिकाणी 4 लिहायचे. एक तर आपलं याचं उत्तर 43 असू शकते किंवा 47 असू शकते. मग कसं ठरवायचं, तर पुढचा तोच मुद्दा आहे. या 22च्या अगोदरची वर्गसंख्या किती आहे, 16. 22च्या अगोदरची वर्गसंख्या 16 आणि 22च्या नंतरची वर्गसंख्या किती आहे, 25. मग 22 आणि 25 मधला फरक कितीचा आहे, 3चा. आणि 22 आणि 16 मधला फरक कितीचा आहे, 6चा. फरक मोठ्या संख्येकडला कमी आहे का छोट्या, तर मोठ्या संख्येकडला फरक कमी आहे, म्हणून या ठिकाणी पण आपलं उत्तर मोठी संख्या होईल, ते म्हणजे किती, 47. म्हणून याचं उत्तर किती आहे, 2209. या संख्येचं वर्गमूळ जर काढलं आपण तर उत्तर येईल 47 हे त्याचं उत्तर असणार आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, पण त्या अगोदर आपण आपल्या बॅच बद्दल थोडीशी माहिती पाहू. तर बघा, पोलीस भरतीच्या तयारीसाठी आपण स्पेशल 2 बॅच लॉन्च केलेले आहेत. एक आहे फास्ट ट्रॅक बॅच, ज्याचा कालावधी 6 महिन्याचा असेल. त्याचबरोबर दुसरी आहे पेपर सेट बॅच, ज्याला टेस्ट सिरीज म्हणून पण ओळखल्या जाते. त्या दोन्ही बॅचची सुरुवात महाराष्ट्र दिनापासून होत आहे 1/5/2024. या दोन्ही बॅचेसची फीस अत्यंत कमी ठेवली जाणार आहे आणि याच्यासाठी तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर 8010904800 या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपद्वारे कॉन्टॅक्ट करू शकता. कॉल लागत नाही, त्याच्यामुळे तुम्ही व्हॉट्सअपद्वारे त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा, तुमच्या प्रत्येक समस्येचं निराकरण करण्यात येईल. म्हणून जास्तीत जास्त या बॅचला स्फूर्त प्रतिसाद देण्यासाठी त्या ठिकाणी या नंबरवर संपर्क साधा. त्याचबरोबर काही शंका असेल तरी तुम्ही त्या असणाऱ्या नंबरवर संपर्क करून विचारू शकता. ठीक आहे, फीस बद्दल वगैरे तुम्हाला व्हॉट्सअपवर माहिती मिळेल जेव्हा तुम्ही मेसेज करणार. भेट. तर बघा, पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल, तो आहे त्या ठिकाणी वर्गमुळात 7921 चं वर्गमूळ किती. 7921 जो आहे तो याच्या त्या ठिकाणी शेवटला काय आहे हे बघा, किती आहे 1. वर्गसंख्येच्या एकक स्थानी जर समजा 1 असेल तर वर्गमुळाच्या किंवा संख्येच्या एकक स्थानी काय असू शकतंय, एक तर 1 असू शकतंय किंवा 9 असू शकतंय. ऑलरेडी आपण वर पाहिलेलं आहे. हा झाला एवढा, ह्याच्यावरून प्रश्न आपला सुटलेला आहे. हा शेवटी 1 दिसत आहे, म्हणजे त्या ठिकाणी एक तर वर्गमुळाच्या एकक स्थानी त्या ठिकाणी किती असेल, एक तर 1 असेल किंवा 9 असेल. इथपर्यंत क्लिअर झालं. त्याच्यानंतर आता हा जो 79 आहे, या 79च्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी कोणतं येईल, 79 जे आहे ते 79च्या अगोदरच्या वर्गसंख्या किती आहे, 64 आहे. या 64चं वर्गमूळ किती आहे, तर 64चं वर्गमूळ आहे 8. मग या दोन्ही ठिकाणी आपल्याला काय लिहायचं आहे, 8 लिहायचं आहे. ठीक आहे, मग आपलं उत्तर या ठिकाणी एक तर 81 असेल किंवा 89 असेल. मग 81 आणि 89 या दोन्हीपैकी नेमकं निवड कशी करायची ते पाहूयात. तर बघा, या 79च्या असणाऱ्या जवळची अगोदरची वर्गसंख्या किती आहे, 64 आहे, आणि 79च्या नंतरची संख्या किती आहे, वर्गसंख्या 81. मग 64 आणि 79 मधला फरक आणि 79 आणि 81 मधला फरक बघा, 79 आणि 81 मध्ये फरक कितीचा आहे, 2चा फरक आहे. आणि 64 आणि 79 मध्ये कितीचा फरक आहे, 15चा. इथं मी लिहून दाखवायची गरज नाही, वाटलं तर इथं खाली लिहिलेलं आहे. 64 आणि 79 मध्ये कितीचा फरक आहे, 15चा, आणि 79 81 मध्ये 2चा. म्हणजे याचा अर्थ मोठ्या संख्येकडला फरक कमी आहे, म्हणून आपलं उत्तर पण मोठी संख्या असेल किती, 89 हे आपलं उत्तर या ठिकाणी असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूयात.
लवकर. बघा, 5 अंकी संख्या आहे आणि 5 अंकी संख्येचं वर्गमूळ कसं काढायचं सोप्या पद्धतीमध्ये ते आता आपण पाहूयात. तर बघा, या ठिकाणी आपल्या समोर आहे 15,876 वर्गमुळात आहे. त्याचे दोन गट करायचे, पहिल्या 3 संख्येचा एक गट आणि शेवटच्या 2 संख्येचा एक गट. मग त्या ठिकाणी आपल्या समोर इथं वर्ग संख्येच्या एकक स्थानी किती आहे? 6. तर मग संख्येच्या एकक स्थानी किती असू शकतंय? एक तर याच्या अगोदरही आपण पाहिलेलं आहे, तरी पण बघा, एक तर 4 असू शकतंय किंवा बघा एक तर या ठिकाणी एक 4 असू शकतंय किंवा 6 असू शकतंय, आपण ऑलरेडी वरी पाहिलेलं आहे. मग आता इथं 4 आणि 6चा प्रश्न सुटलाय, 76चं काम संपलेलं आहे. हे जे 3 अंक आहेत म्हणजे 158, तर या 158च्या अगोदरची जवळची वर्गसंख्या किती आहे? तर 158च्या अगोदरची जवळची वर्गसंख्या ती म्हणजे किती? 144 आहे. किती आहे? 144. मग या 144चं वर्गमूळ किती आहे? तर 144चं वर्गमूळ आहे 12. किती आहे? 12. हे दोन्ही ठिकाणी इथं लिहायचे 12. एक तर आपलं उत्तर या ठिकाणी 124 किंवा 126 असू शकतंय. एक मिनिट, तर या ठिकाणी 124 किंवा 126 आपलं उत्तर असू शकतंय. मग दोन्हीपैकी एकच उत्तर निवडायचं आहे. तर 158च्या जवळची अगोदरची वर्गसंख्या बघा, 158च्या जवळची अगोदरची वर्गसंख्या आपण ऑलरेडी इथं लिहिलेली आहे, किती आहे? 144 आहे. आणि 158च्या नंतरची जवळची वर्गसंख्या किती आहे? 169 असणारी आहे. तर 144 आणि 158 मध्ये कितीचा फरक आहे? 14चा फरक आहे. आणि 169 158 मध्ये कितीचा फरक आहे? 11चा. परत मोठ्या संख्येकडलाच फरक कमी आला, म्हणून आपलं उत्तर पण या ठिकाणी मोठी संख्या असेल ते म्हणजे 126. अशा पद्धतीत 5 अंकी संख्येचं वर्गमूळ कसं काढायचं ते आपण पाहिलेलं आहे. अजून एक प्रश्न पाहूयात वाटलं तर. बघा, इथं आपल्या समोर प्रश्न आहे 51,529 वर्गमुळात दिलेले, दोन गट केलेले आहेत ऑलरेडी, 515 आणि दुसरा 29. जर समजा 9 शेवटला असेल तर त्या संख्येच्या एकक स्थानी वर्ग संख्येच्या म्हणजेच वर्गमुळाच्या एकक स्थानी किती असेल? एक तर 3 असेल किंवा दुसरा 7 असेल, 3 किंवा 7 या ठिकाणी असेल. मग ह्याचं काम संपलं. त्याच्यानंतर आहे 515. तर 515च्या अगोदरची जवळची 515च्या अगोदरची जवळची वर्गसंख्या आहे त्या ठिकाणी 484. तर 484चं वर्गमूळ, तर 484चं वर्गमूळ किती असेल तर ते असेल या ठिकाणी 22. तर या दोन्ही ठिकाणी आपल्याला 22 लिहायचं आहे. एक तर आपलं उत्तर 223 असू शकतंय किंवा 227 असू शकतंय. मग कसं काढायचं तर 515च्या अगोदरची त्या ठिकाणी एक वर्गसंख्या लिहायची आहे, ती म्हणजे ऑलरेडी वर लिहिलेली आहे, किती आहे 484 आहे. आणि 515च्या नंतरची जवळची वर्गसंख्या किती आहे तर 529 आहे. तर 529 आणि 515 मधला फरक कितीचा आहे, 14चा आहे. आणि 484 515 मधला फरक कितीचा आहे तर तो आहे 31चा. म्हणून आपलं उत्तर परत मोठी संख्या आहे ते म्हणजे किती, 227. तर अशा पद्धतीमध्ये आपण उपलब्ध सर्व प्रश्न पाहिलेले आहेत. राहिलेले प्रश्न आपण नेक्स्ट ह्याच्यामध्ये येऊ. त्याचबरोबर तुमच्यासाठी हा एक होमवर्क आहे. हे 4 प्रश्न तुमच्या समोर दिसत असतील, झूम करून दाखवतो वाटलं तर हे याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं. याचे स्क्रीनशॉट काढून घ्या. 6 नंबर, 7 नंबर, 8 नंबर, त्याच्यानंतर अजून एक आहे पाहू शकता इथं हा 9 नंबर. तर या 4 असणाऱ्या क्वेश्चनचं उत्तर सोडून तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्या किंवा सोडून त्याचा स्क्रीनशॉट किंवा त्याचा फोटो तुम्हाला वर नंबर दिलेला आहे त्या व्हॉट्सअपवर पण तुम्ही पाठवू शकता. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.